नमस्कार. फार्म हाऊसवर जीवा जेव्हा स्वतःलाच भाजून घेतो, ते नाव जाळतो, तेव्हा पार्थ आणि मिथुन काका त्याला उचलून घेऊन जात असतात. इकडे पार्थने जीवाचे जे सर्व, काव्याचे आणि जीवाचे जे सर्व ग्रीटिंग्ज असतात, फोटोज असतात, गिफ्ट असतात, ते सर्व मिथुन काकांनी एका बॅगमध्ये ठेवलेले असतात. पार्थ ती बॅग उघडतो आणि त्यात बघणार तेवढा तिकडे जीवाचा आवाज येतो, म्हणून तो इकडे खाली आलेला असतो. ती बॅग खाली पडते आणि त्यातला फोटो उडून बाहेर येतो. तो फोटो येऊन काव्याच्याच पायाशी पडतो. काव्या तो फोटो उचलते आणि घरी घेऊन येते आणि तो फोटो ती घरामध्ये बघत असते. इकडे पार्थ हा काव्यासाठी सॅलड बनवतो आणि तो सॅलड घेऊन इथे रूममध्ये येतो. तेव्हा लगेच काव्या घाबरून तो फोटो तिथे उशीखाली लपवते आणि तो पार्थ बघतो. लगेच काव्या म्हणते, तुम्ही ए सीचा रिमोट शोधून द्या ना. आणि पार्थ ए सीचा रिमोट बघेपर्यंत ती तो फोटो एका बुकमध्ये ठेवते. आणि आता पार्थ म्हणतो, आता मी तुम्हाला हे फ्रूट सॅलड आणलं आहे, ते खाऊन घ्या. तेव्हा लगेच काव्या म्हणते, नकोय मला फ्रूट सॅलड, मी झोपते आता. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्हाला फ्रूट सॅलड खावंच लागेल. आणि पार्थ झोप झोपण्याचं नाटक करतो. काव्या उठते आणि बघते तर पार्थ झोपला आहे आणि ते लगेच फ्रूट सॅलड खाऊन टाकते. पार्थ बघत असतो. पार्थला एकदम हसायलाच येत असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी काव्या ही अंघोळीला जाते तेव्हा पार्थ उठतो आणि पार्थ बेडवर बसलेला असतो. त्याचं लक्ष त्या पुस्तकाकडे जातं. तो ते पुस्तक घेतो आणि बघतो बघतो तर त्याला तो त्यात फोटो दिसतो. तो फोटो बघून पार्थच्या पायाखालची जमीन सरकते. पार्थ म्हणतो, काव्या काव्या, जोरजोरात हाका मारतो. काव्या तशीच बाथरूममधून बाहेर येते आणि म्हणते, काय झालं ओरडायला तुम्हाला? आणि पार्थ तिला तो फोटो दाखवतो. आता काव्या तो पार्थच्या हातात फोटो बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. ती बघतच राहते आणि पार्थ विचारतो, हे काय आहे काव्या, बोला लवकर, हे काय आहे? तुमचं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम होतं? कधीपासून हे चालू आहे आणि तुम्ही मला का नाही सांगितलं? आता पार्थ हा काव्याला असं विचारत असतो, पण काव्या खाली मान घालून उभी असते. आता पार्थ काव्याच्या जवळ येतो आणि तिच्या थोबाडीत वाजवतो, कारण पार्थने आता काव्यावर प्रेम करायला सुरुवात केलेली असते आणि तेवढ्यातच आता त्याला मोठा धक्का मिळालेला असतो. त्यामुळे बिचारा हादरून गेलेला असतो. काव्याला विचारतो, जोरात ओरडतो, बोला काव्या, काय आहे हे? मी दाखवू का घरात सगळ्यांना? काव्या म्हणते, प्लीज प्लीज ऐकून घ्या माझं, मी तुम्हाला सगळं सांगते. आणि काव्या पार्थला सगळं सांगते. आता पार्थच्या पायाखालची जमीनच सरकते. पार्थ तिथेच खालीच कोसळतो. आता काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्या पार्थजवळ जाते आणि म्हणते, पार्थ पार्थ, काय होते तुम्हाला? उठा ना, उठा ना पार्थ. पण पार्थ काही उठत नाही, कारण पार्थला मोठा हादराच बसलेला असतो. आणि आता काव्या घाबरलेली असते. घरात जर कोणाला सांगितलं तर पूर्णपणे आता तिची वाट लागेल, म्हणून ती सुद्धा आता पूर्ण घाबरलेली असते. काय करावं हे तिला सुचत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.